खाशील थंड थंड.
अरे तू खायला पण देतो आणि लगेच काढून पण दाखवतो. तूच आणलं ना खायला?
मग तिला कशाला देते तू?
हे हे बाई, या राणी आहेत आणि हे एकरू आहेत. हे आपण केलं, आपण खाल्ले, पण राण्या जास्त आपण खात नाही.
ही बघ, ही बघ.
ई बाई, ही माझ्या आधीच जाते. मावशी, हे राण्या कशा? 100ला आणि एकरू 100ला चारच. आणि राण्या किती? बस, काय करू?
लावून देत होते ना आता.
लावल्या, तीन लावल्या बघा.
100ला तीन होते का पहिला?
लावा अजून.
नाही, तीन लावले नाही बघ, तीन लावले.
अजून टाका एक.
हे बघ, एक आहे बघ, हे बघ.
काय करू, घेऊ?
घे मग.
अय मावशी, साफ बीप करून द्यायच्या. एक तर आमच्या घरात कोण खात नाही राण्या. घेऊ?
जी जी घेता आता.
भाजीच समजत नाही मला काय घ्यायची.
ठीक आहे, घेते.
हे काय माहित नाही मला. हे कोणाला माहिती असेल तर मला सांगा कमेंट करून, हे काय आहे.
अद्रक आहे, अद्रक घ्यायचं मम्मी सारखं. हा, गुड गर्ल.
हे की तुझ्या पाठी येत नाही बघायला तुला.
मी का बुड्ढा झाला वाटतो का तुला?
बुड्ढा बिड्ढा नाही, तू चुप राहा. दे दे पैसे दे आईला, दे लवकर. अरे त्या आईला द्यायचेच पैसे, दे लवकर.
जे
ओके, तर चला आता आपण बनवूया. तर हे तुम्हाला वाटण दाखवते.
टमाट्याचं वाटण का?
टोमॅटो, लाल मिरची बघितलं नाही का? बघतपासून बघ कसलं भारी दिसते ते. मी विक्रांतसाठी ना हे फ्राय करते, त्याला लाल मसाला नाही लावते, फक्त हळद मीठ लावते. Hello guys, welcome back to our channel. आणि चला आजच्या दिवसाची मी सुरुवात करते. तुम्हाला आज मी मस्तपैकी दाखवते, ब्लॉगिंग करते आजपासून, कारण मला सर्व बोलते की पहिल्या की तुमची ब्लॉगिंग येत नाही, तर पहिल्या की तुम्ही ब्लॉगिंग करा, तुम्ही जे करता, काय करता, कुठे जाता, सगळं तुम्ही आम्हाला दाखवा. तर ठीक आहे, मी आजच्या ब्लॉगची स्टार्ट करते. आणि आता मी नवी मुंबईच्या पेट्रोल पंपवरती आहे आणि आम्ही आलो स्कूटीवरती. आम्हाला आता इथं भरायचं पेट्रोल. सोबत माझी रित्वी पण. ए हाय कर, हाय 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 कर ना, हाय कर. जरा ती थोडी कन्फ्युज आहे, कारण की तिला मी स्कूटीवरती घेऊन आली होती ना म्हणून. तर चला आता मी पेट्रोल भरून घेतो आणि त्यानंतरला मग पुढे जाते आणि तुम्हाला मी पूर्ण माझी रुटीन आजची शेअर करणार आहे संध्याकाळची. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा. आता तो चाललाय पेट्रोल भरतोय, त्याला मी येते जरा फोन देऊन. चलो. होय
सो मित्रांनो, Riyanshi आता काय सब्जी घेणार आहे ना तू?
हा, सब्जी नाही बोलत, भाजी बोलतात त्याला, समजलं ना? सब्जी नको करू. तर आता भाजी घ्यायला आले, म्हणजे ह्याला घेऊन आले आज भाजी घ्यायला.
बरं, भाजी घेणार.
दाखवते भाजी कशी घेतात ती, याला माहिती नाही ना कशी घेतात भाजी.
काल मीच आणलेला बांगडा.
हा माहिती आहे मला. आता तो मच्छी घ्यायला शिकला ना, माझी जागा ह्याने घेतली, ह्याला आता मच्छी घ्यायला येते चांगली. चल भाजी बघते काय घ्यायची.
ए रित्वी, काय खाणार तू? नाही बोल नको. ही हिच्यासाठी यायला लागतं आम्हाला. बघ भूर येतो, भूर भूर भूर. बघितलं भूरभूर कशी करते? फालुदा.
आज मी फालुदा खाणार आहे, कारण जाम दिवसांनी आपण फालुदा खायला आलोय ना. आणि आज स्वतःहून बोलला मला की Riyanshi चल तुला मी आज फालुदा खिलवतो. तर मी सांगितलं इथं कुठलं सांगितलं रे मी? स्ट्रॉबेरी ना रोज?
रोज रोज.
नक्की ना? बघा स्ट्रॉबेरी का रोज, कन्फ्युज आहे तू.
तुला कुठला पाहिजे?
मी स्ट्रॉबेरी बोलली, त्यांना रोज बोललं वाटतं.
तुला कुठला पाहिजे? स्ट्रॉबेरी करते ना उसको.
स्ट्रॉबेरी फालुदा करतो अंकल.
कोणचा दिया? स्ट्रॉबेरी वाला आला, कारण मी स्ट्रॉबेरीच बोलली होती.
स्ट्रॉबेरी बोललो ना,
वाव, किती भारी आहे फालुदा. आणि एवढ्या दिवसाने दिला तुम्हाला. मला वाटतं किती महिने झाले तुम्हाला फालुदा दिला नव्हता खायला.
झालं असेल एक वर्ष, 7-8 महिने झाले असतील.
नक्की ना? <laughs> गाईज, मी ना 6 महिन्यांनी फालुदा खाते, ते पण तुमच्या दादाने मला दिलाय. स्वतःहून घेऊन आला, काहीच नाही बोलला.
विक्रांत बोलायचं आला.
तुला दादा बोलतात ते लोक.
हा विक्रांत बोलायचं.
घ्या गाईज खायला या फालुदा, किती भारी दिसते बघा ना.
मम्मी कशी खाते ना. जे जी घ्यायचं आता
काय घेऊ? भाजीच समजत नाही मला काय घ्यायची.
ठीक आहे, घ्यायचं
हे काय माहित नाही मला. हे कोणाला माहिती असेल तर मला सांगा कमेंट करून हे काय आहे.
अद्रक आहे, अद्रक,
अद्रक नाही आहे बाबा, अद्रक असं तुला मी बोलले अद्रक आहे.
बटाटो बटाटो, व्हाईट बटाटो.
बटाटा पण नाही आहे हा, त्याला वेगळंच काहीतरी बोलतात.
जा घे, जा काय घ्यायचं तुला? भेंडी घे जा,
साईड हो, साईडला हिला पकड.
जा हिला घेऊन जा. अजून माहित नाही लय हे काय, मला पण माहित नाही तसं. तुम्ही सांगा काय ते, ठीक आहे. तुम्ही टाकायचे टाक, तुम्ही त्याच्यात टाक. हा टाक याच्यात.
काय घेऊ भाजी समजत नाही. टोमॅटो पण संपले होते, मग विचार केला टोमॅटो घेऊन चालले. भाजी नाही वाटत चांगली.
हे बघ तू काय करते. हा असंच टाका, असंच टाकायचं मम्मी सारखं. हा गुड गर्ल.
हिला वाटतं ही गेम खेळायला आले वाटतं मॉलमध्ये.
<laughs>
हा असं करते.
हा असं टाका. हा दुखतो ना तुमचा.
हा मग एका साईडला बाबूला उचलायचं, एका साईडला भाजी घ्यायची हातामध्ये.
ही ना माझी नाडी खोलली पॅन्टीची हिने.
ए चुप रे यार, काय पण
ना माझी हा खरं नाडी खोलून टाकली. माणसं बघतात खरं ना, माझी ना इज्जत पाडते.
असू दे, काय नव्हतं.
अगला उचलून घे.
पोरं अशीच करतात, छोटी पोरं, ठीक आहे ना. तू पण असंच केलं असेल लहान असताना.
अरे पण ती बाई बघत होती समोरची, माहिती
काय नाही बाईक तुझ्या पाठी येत नाही बघायला तुला.
मी का बुड्ढा झाला वाटतं का तुला?
बुड्ढा बिड्ढा नाही, तू चुप राहा. हे बाई या राणी आहेत आणि हे एकरू आहेत. हे आपण केलं, आपण खाल्ले, पण राण्या जास्त आपण खात नाही.
ही बाई बघ
ई बाई माझ्या आधीच जाते. मावशी हे राण्या कशा?
100ला.
100ला आणि एकरू 100ला चारच.
100. चार तेवढं.
आणि राण्या किती?
100.
लावून देत होते ना आता.
बस काय करू,
त्याचा लावल्या, तीन लावल्या बघा.
लावा अजून,
ते 100ला 3 होते का पहिला?
नाही, तीन लावले नाही बघ, तीन लावले.
अजून टाका एक.
हे बघ, एक आहे बघ, हे बघ.
काय करू देऊ?
घे मग.
अय मावशी साफ बीप करून द्यायच्या.
करून
एक तर आमच्या घरात कोण खात नाही राण्या.
हे द्या अकरू.
अख्ख्याच ठेवा तलायला, अख्ख्याच ठेवते फ्राय करायला.
तू मच्छी आली तुला माहिती आहे का ठेवायची का पूर्ण ठेवायच्या?
खाशील बघ, चांगली लागल. दे दे पैसे दे आईला, दे लवकर. अरे दे आईला द्यायचं पैसे, दे लवकर.
घे दे तू दे.
दे बाबू, दे, मी देते, दे मी देते.
अगं तुझ्या तर
दे.
दे ना, दे.
दे दे, मी देते. हा, मी देते. जाऊ, तू दे दे.
दे दे ना, देणार ना परत.
Thank you.
हा, गुड गेले ना तू.
चल, माझी पिशवी घे.
चल.
जरा पकडा. 2 दिवस तुम्ही आणून दिला, आता मी नाही आणली.
काय बोलत आई शपथ.
मी प्रेमानेच बोलत होती मगापासून. तू जा इथून.
बोल बोल, काय बोलत आहे?
काय नाही गाईस, तुम्हाला तर माहिती आहे, आज येताना आपण घेतली राणी मासा, कारण की राणी मासा सगळ्यात स्वस्त आहे, म्हणजे सगळे म्हणजे स्वस्त मासा.
हा, तू राणीच आहे माझी. स्वस्त मासा आहे का?
हा, पहिला आम्ही लहान असताना एकमेकांना नावं द्यायचो, राणी मासा, तू बांगडा, तू बोंबील, मी कोलबी, तू वाकटी, तू हे चिंबोरी, तू हे असं.
तू राणी होती,
नाही, मला राणी मासा कधीच नाही आवडायचा, पण आता तू चुप, तुला काय करायचंय?
तू सुरमई होती,
तर आता ना, ए बाबा पोपट, चुप ना, किती पोपटासारखा बोलतो.
तू पोपट होता.
तर आपण हे राणी मासा आणले, हे ना आपण 100 रुपयाचे आणले. 100ला ना त्या मावशीने ना एवढेच दिले होते. ठीक आहे, हे बघा एवढे घेतले होते. 1 2 3 4 5 6 6 सहाच बोलली होती. मग तिला नंतरला मी बोलली थोडंसं वरती टाका, तर ती तुझं तोंड ना काय बोलतो रे काय पण, जा इथून.
तिथे तोंड बघून देत.
त्याच्यात तर मग त्यांनी ना 3 टाकून दिले. तर आपण ना आज येताना रस्सा करतोय मस्तपैकी.
हा, तर
150 बोललेले, 100ला दिले आणि ॲक्च्युली 100पर्यंत ओके आहे, म्हणजे 100लाच घ्यायची कधी पण. ठीक आहे, आणि बोलायचं वरती थोडं टाका मावशी, ते टाकून देतात बरोबर. तर आता हा मग ठीक आहे ना, चांगली गोष्ट, तू बोलायला शिकला ना, बोलायला जे बोलायचं तिथं बोलायला शिकला ना.
ए बी बोलले टाका.
तर आता मी तुम्हाला दाखवते याचा रस्सा कसा बनवायचा, ते पण सिम्पल आणि इझी स्टाईलमध्ये. ओके, आपण नेहमीप्रमाणे खोबऱ्याचं वाटण याच्यात नाही टाकणार, आपण आता वेगळं करतोय, तुम्हाला दाखवते वाटण पण या.
फटाकशी दाखवा.
तर हे बघा, वाटणासाठी आपण याच्यात घेतले हे टोमॅटो घेतलेत मी, 2 छोटे छोटे साईजचे टोमॅटो, लाल मिरची घेतले, आलं घेतलं थोडंसं आणि लसूण घेतलं. तर आता आपण याचं एक वाटण करून घेऊया. लसूण टाकली, आलं टाकलं, लाल मिरची आणि हे टोमॅटो टाकून द्यायचे आपल्याला. आणि याचं एक पेस्ट करून घेऊया आपण याच्या.
रसा बनवतो.
हा येस, आपण याच्यामध्ये ना तुम्हाला 2 फ्राय करते ना खायला, ठीक आहे.
असंच प्रेम कर.
आणि याच्यामध्ये ना आपण आता पाणी नाही ॲड करणार, कारण की हे टोमॅटो आणि याचं पाणी बनवू. ओके, तर चला आता आपण बनवूया. तर हे तुम्हाला वाटण दाखवते, टोमॅटो, लाल मिरची बघितलं नाही का बघातपासून, बघ कसलं भारी दिसते, मस्त दिसते ना.
टमाट्याचं वाटण आहे का?
चला तर पहिला आपण ना लसूण ॲड करूया तेलामध्ये.
दाखव.
लसूण मस्त. तर त्याच्यात आपण टाकतोय वाटण आणि हे मस्त फ्राय करायचं. याचा कलर बघा किती भारी येणार आहे रश्श्याला. याच्यात कोणताच मसाला टाकणार नाही मी, फक्त हेच टाकणार आहे. आता मी याच्यामध्ये टाकते हळद थोडी, ॲक्च्युली गरज नव्हती टाकायची पण तरी आपण टाकतोय. आणि आता ना मी याला ह्याच्यात मी कोणताच आपला आगरी मसाला कुठला मसाला टाकलेला नाही आहे. हा ना डायरेक्टली टोमॅटो आणि लाल मिरचीचा कलर आलेला आहे. याला बनवू शकतात.
ज्यांच्याकडे मसाला नसेल ते असं बनवू शकतात ना.
एक्झॅक्टली कसं बोलला रे, बरोबर असं बोलत जा ना करेक्ट गोष्टी. तर आता बघा मसाला आपण मस्त फ्राय केला. तर आता ह्याच्यामध्ये ना मी टाकते हा वाटणचा पाणी, तो फेकायचा नाही, आपण टाकून देऊ याच्यामध्ये. मस्त झाला ना कलर बघ. तुम्ही याला मालवणी फिश करी पण बोलू शकता. धणे टाकले तर झाला.
नाही, Riyanshi मच्छी कढी बोलतो ना याला.
ठीक आहे, आता याच्यामध्ये ना एक एक करून आपण हा पीस टाकून देऊया.
असे आपण यात सगळे पीस टाकून घेतो, ठीक आहे. ह्याच्यामध्ये ना आपण थोडं अजून पाणी टाकूया, ठीक आहे. चलो, आता हे होत राहील. आता साईडला ना इथे मी विक्रांतसाठी ना हे फ्राय करते, त्याला लाल मसाला नाही लावते, फक्त हळद मीठ लावते, कारण तो बोलला मला हल्ली तसं देत जा मधी मधी, तर एवढंच लावणार आहे मी याला. आणि हे फ्राय करूया आपण, ठीक आहे. चला या जेवायला सर्वांनी, दाखवते कसं दिसते हे फ्राय केल्यानंतर. मस्तपैकी असे स्वस्तात मस्त अशी आपली ही आहे राणी मासाची थाली तयार आहे. इन्स्टंट एकदम पटकन मस्तपैकी हा असा क्रिस्पी फ्राय होतो. बघा तुम्ही किती भारी झालाय, एकदम क्रिस्पी आणि फक्त हळद मीठ लावून माझ्या तोंडाला पाणी सुटलं. तुम्ही पण या खायला. आणि हा रस्सा आहे ज्यात लसूण आहे आणि तुम्हाला ती ग्रेव्ही माहिती आहे आपण काय यूज केलं, आणि आपली तांदळाची भाकरी. तर कसा वाटला आजचा मेनू मला नक्की कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट रेसिपीसाठी तयारीत राहा बघायला. बाय.